उभे राहून पाणी पिणे आरोग्यासाठी धोकादायक आहे. लोकांना अनेकदा जास्त पाणी पिण्याचा सल्ला दिला जातो. विशेषतः उन्हाळ्यात जास्त पाणी प्यावे लागते. पाणी योग्य प्रकारे प्यायल्यास त्याचे अनेक फायदे होतात. पण जर चुकीच्या पद्धतीने पाण्याचे सेवन केले तर अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. आपण अनेक वेळा ऐकले असेल, उभे राहून पाणी पिल्याने आरोग्याला हानी पोहोचते. तरी देखील आपण या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो आणि उभ्या उभ्या पाण्याचे सेवन करतो. उभे राहून पाणी प्यायल्याने आरोग्यावर काय परिणाम होतो याबद्दल जाणून घेऊया. उभे राहून पाणी पिण्याचे नुकसान. उभे राहून कधीही पाणी पिऊ नये. असे केल्याने तहान भागत नाही आणि पुन्हा पुन्हा पाणी प्यावेसे वाटते. त्यामुळे जेव्हाही पाणी प्यावे तेव्हा ते बसून प्यावे. पाण्यामुळे पचनक्रिया व्यवस्थित राहण्यास मदत होते. पण चुकीच्या पद्धतीने पाणी प्यायल्याने पचनक्रिया बिघडू शकते. खरं तर जेव्हा तुम्ही उभे राहून पाणी पितात तेव्हा ते वेगाने खाली जाते. येथे ते पोटाच्या खालच्या भागात पोहोचू शकते आणि पचनसंस्थेला हानी पोहोचवू शकते. उभे राहून पाणी प्यायल्याने आरोग्यावर वाईट परिणाम होतो. यामुळे किडनीही खराब होऊ शकते. त्यामुळे जेव्हाही पाणी प्यावे तेव्हा बसून सावकाश प्यावे. उभे राहून पाणी पिणे सांध्यांना देखील हानी पोहोचवू शकते. यामुळे सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. वास्तविक उभे राहून पाणी प्यायल्याने मज्जातंतूमध्ये तणाव निर्माण होतो. त्यामुळे शरीरातील द्रव संतुलन बिघडते आणि सांधेदुखी सुरू होते. उभे राहून पाणी प्यायल्याने फुफ्फुसावरही परिणाम होतो. त्यामुळे जर तुम्हाला फुफ्फुसाशी संबंधित कोणतीही समस्या येत असेल तर उभं राहून चुकूनही पाणी पिऊ नका. उभे राहून पाणी प्यायल्याने ऑक्सिजनच्या पातळीवर परिणाम होतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपले मत कमेंट करून सांगा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ आम्ही पुन्हा आपल्यासाठी घेऊन येऊ. धन्यवाद.